एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. रस्त्याच्या कडेला लघुशंकेला गेलेल्या वयोवृद्धाला दुचाकीची धडक बसल्यामुळं ते यात गंभीर जखमी झालेत. गौतम गोविंद जगताप, वयवर्षे शहाऐंशी, राहणार सावरगाव पाट, तालुका अकोले, हे आपली टी व्ही एस दुचाकी क्रमांक एम एच त्रेचाळीस बी नव्याण्णव चौदा हिच्या कडेला उभे असताना जोराची धडक बसल्यामुळं ते रस्त्यावर पडून गंभीर जखमी झालेत. त्यांच्या डोक्याला जबर मार लागलाय. एम एच सतरा पी चौतीस चौऱ्याण्णव या दुचाकीवरील चालकानं भरधाव वेगानं येत माजी पोलीस पाटील गौतम गोविंद जगताप, वयवर्ष पासष्ट, यांना जोराची धडक दिली. तर या प्रकरणी अविनाश गौतम जगताप, वयवर्ष एकोणचाळीस, यांनी अकोले पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीकडे स्प्लेंडर एम एच सतरा पी चौतीस चौऱ्याण्णव ही दुचाकी होती, ती घेऊन तो फरार झालाय.
गौतम जगताप, सावरगाव पाटचे पोलीस पाटील, अकोल्याच्या एका वधूवर मेळाव्यासाठी मोटरसायकलवर येत असताना तांभोळ आणि विरगाव फाट्याच्या मध्ये त्यांचा अपघात झाला. तो अपघात ज्यांच्यामुळं झाला ती तीन मुलं एका मोटरसायकलवर अकोल्यावरून सिन्नर रोडनं जात होती आणि ती पूर्ण पिलेले होते, त्याच्यामुळं त्यांना काहीही गाडी कशी चालवावी आणि काय असं काही त्याचं कुठलंही भान नव्हतं. त्या पोरांनी अचानक येऊन आमचे काका गौतम जगताप यांच्या गाडीला धडक दिली आणि त्याच्यामध्ये आमच्या काकांचं म्हणजे गौतम जगतापांना खूप इंजुर्ड झालं. त्यांच्या मेंदूला प्रचंड मार लागलेला आहे. त्याच्यानंतर हात देखील त्यांचा फ्रॅक्चर आहे आणि एकंदरीत ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले असताना तिथल्या काही लोकांनी ओळखी ओळखलं आणि त्यांना प्रथमदर्शनी त्यांना अकोल्याच्या भानपोळे हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. परंतु तिथल्या डॉक्टरांनी उपचार करण्याच्या दरम्यान सांगितलं की पेशंट सिरियस आहे, तुम्ही पुढे हलवा. आणि मग आम्ही सर्व नातलगांनी मिळून ते पेशंट आम्ही मेडिकवर हॉस्पिटलला आणलेलं आहे. त्या आता सध्या मेडिकवर हॉस्पिटलला पेशंट संगमनेर येथे ॲडमिट आहे, परत क्रिटिकल कंडिशन आहे. परंतु आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला ह्या केसमध्ये बोरसे साहेब जे आहे, पी आय साहेब यांनी सहकार्य केलेलं आहे, परंतु त्यांच्या खालचे जे त्यांच्या खालचे जे काही बीट अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याच्या संदर्भातलं काही काळ टाळाटाळ केल्यामुळं थोडासा नातलगांमध्ये रोष आहे.
न्याय द्यावा, न्याय न्याय द्यावा, न्याय न्याय.
परंतु बोरसे साहेबांना या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमची विनंती की एका गावचा पोलीस पाटील कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, कुठल्याही प्रकारचं हे नसताना, व्यसन नसताना एखादा दारुड्या येऊन एखाद्या माणसाला उडवतो आणि त्या संदर्भात अजूनही त्याच्यातले दोन जे काही आरोपी आहेत ते फरार आहेत, अजूनही त्यांना अटक झालेली नाही. आम्ही या मा चॅनलच्या माध्यमातून पी आय साहेबांना विनंती करतो की ते दोन आरोपी आपण अटक करावी आणि अकोल्यामध्ये अशा प्रकारचे जे काही अपघात वाढलेले आहेत याचं प्रमाण हे दारू पिऊन लोक जे मोटरसायकल चालवतात याच्यावर सुद्धा बंधन आणावं.
हा अपघात बावीस सप्टेंबरला दुपारी एकच्या सुमारास तांभोळ शिवारामध्ये देवठाण ते अकोले रस्त्यावर घडलाय. या जखमीवर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस निरीक्षक बोरसे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. तरी अपघाताचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल शेख हे करतायत. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.